नमस्कार, आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत धारूर येथील किल्ल्यावरती. हा किल्ला बघू शकताय. भैया पण आलेला आहे सोबत. तर आम्ही दोघे जण आज किल्ला बघण्यासाठी आलेलो आहोत धारूरला. आता आपण मुख्य रस्त्याने किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. हा आहे मुख्य दरवाजा किल्ल्याचा. आतमध्ये जाण्यासाठी असा दरवाजा आहे छोटा. हा बघू शकताय बुरुज आहे समोरचा. इकडे पण एक बुरुज आहे. आतमध्ये आपण प्रवेश करणार आहोत. हे बघा जुनं बांधकाम किल्ल्याचं तसंच आहे, पडझड झालेलं नाही काहीच. हा किल्ल्यामधील आतमधील दुसरा दरवाजा आहे. हा बघा किल्ला. आतमध्ये झाडे वगैरे असे भरपूर गवत वगैरे वाढलेलं आहे. हा समोर बुरुज बघा, त्याच्यावरती आपण आता जाणार आहोत. वर जायला पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्या आता आपण वर जाणार आहोत या पायऱ्यावरून. हा बघू शकता किल्ला इकडं आहे. इकडं पूर्ण असा इकडे धारूर शहर दिसत आहे इकडं. इकडे बघा धारूर शहर दिसत आहे. तिकडे एक बुरुज आहे. समोरच्या बाजूला तो एक बुरुज दिसत आहे, तो एक बुरुज. पूर्ण हा डोंगर बालाघाटचा डोंगर आहे हा पूर्ण. आता या बुरुजाच्या पायऱ्या आहेत, आता आपण वर जाणार आहोत. भैया येत आहे, जात आहोत. इथे खाली पण भुयारी मार्ग आहे एक. अशा कमानी आहे. या कमानीमधून बघा तिथे घरं वगैरे दिसत आहेत ते डोंगरावरचे. धारूर शहर असं दिसत आहे. इकडे बाजार भरलेला आहे. आज सोमवार असल्याने धारूरचा बाजार असतोय. आम्ही बाजारला आलेलो आहोत. बुरुजावरून बघा असं खाली किती खोल दरी आहे.
भैया पण आलेला आहे आज सोबत. हे बघा, आता एका कमानीत इथून दिसत आहे, ही पाण्याची खिंड आहे. बघा किती खोल आहे ती, पाणी पण दिसत आहे तिथे. कडा बघा किती उंच आहे, कडा बघू शकताय. पूर्ण हा बालाघाटचा डोंगर आहे. भुयारी मार्ग आहे, त्यामध्ये मी आता खाली जात आहे. एकदम खोल आहे हा मार्ग, भुयारी मार्ग. दाखवा या खाली. आता आपण खाली या भुयारी ह्याच्यामध्ये इथं बघा छोटीशी इथं खिडकी एक आहे, याच्यातून पण असं पूर्ण दिसत आहे किल्ल्याचा पाठीमागचा भाग हा. हे बघा, हे एक छोटीशी इथे एक असं बनवलेलं आहे, एक छोटे रूम सारखं एक. भैया पण आलेला आहे इथं. आता आम्ही याच्यामध्ये हे बघा, याच्यातनं दिसत आहे बाहेर पूर्ण अशी खिडकीतनं छोट्या छोट्या पाणी वगैरे दिसत आहे इथून पण. या खिडकीतनं पण बघू शकताय, पूर्ण किल्ला असा दिसत आहे. आता आपण बाहेर पडणार आहोत इथून. भैया वर येत आहे भुयारातनं. आता आपण पायऱ्या उतरून परत खाली जात आहोत. गवत आता वाळून गेलेलं असल्याने जाळलेलं आहे. हे बघा, पाण्याची खिंड आहे, पूर्ण भरलेले आहे, किती खोल आहे. यामध्ये जुने लोक असं सांगत आहेत की 12 बाजाचं सुंब सोडलं तरी पण याचा तळ लागलेला नाही आहे, एवढं खोल आहे पाणी आणि 12 महिने आटत नाही, उन्हाळा असो पावसाळा असो. भरपूर खोल आहे इथं. इथं आम्ही शाळेत असताना आमची सहल वगैरे यायची, आम्ही लहान असताना इथं यायचो. 10वीपर्यंत असताना आमचे दरवर्षी इथं सहल यायची शाळेची किल्ला पाहण्यासाठी. तर आता बऱ्याच वर्षांनी मी इथं आलेलो आहे. हे बघा, इथून आतमध्ये जायला दरवाजा आहे छोटासा. पूर्ण डोंगर दरी बघू शकताय, कडा हा किती उंच आहे. पूर्ण बालाघाटचे डोंगर आहे तिकडे. हा कडा बघा उंच आहे किती, हा खोल दरीमध्ये. त्या साईडला पण आहे उंच कडा. पूर्ण अशी संरक्षक जाळी लावलेली आहे, कारण की लहान मुले वगैरे येत आहेत तिथनं, त्याच्यामुळे सुरुवातीला दरवाजा उघडून आता आतमध्ये जाऊया. बघा, या साईडला असं दिसत आहे पाणी.
भरपूर खोल आहे. आता आपण याच्या साईडला पण चालायला रस्ता आहे पाण्याच्या. त्या साईडला कडा असल्यामुळे इथे पाणी वगैरे भरपूर आहे. इथे पाणी बघू शकताय, पाणी एकदम स्वच्छ आहे. या पाण्यामध्ये मासे पण आहेत. मासे पकडण्यासाठी आज कोण आलेलं नाहीये, तर इथं मासे पकडण्यासाठी मुलं वगैरे गळ घेऊन असतात. ह्या साईडनं पूर्ण कडा, त्या साईडनं पण दिसत आहे. आता तो कडा बघा, पूर्ण तो पूर्ण काळा पाषाण आहे तो. झाडं वगैरे थोडेसे आता उन्हाळा मार्च महिना चालू असल्यामुळे जरा थोडी वाळलेले आहेत. आता आपण पुढे जाऊया. नंबर बघू शकता, ती भिंत पूर्ण अशी दिसत आहे आणि पाणी बघायचं एकदम स्वच्छ पाणी आहे. तर अवघड वाट आहे उतरायला, पाय बी घसरू शकतो इथून. हजरत सय्यद इसान हुसेन रहमत दर्गा हा किल्ल्यामध्येच आहे. साईडनं पण बघू शकताय, हा असा दर्गा आहे इथे किल्ल्यामध्ये. किल्ल्याच्या ह्या पण डाव्या साईडला पण मोठा तलाव आहे. हा शत्रूला या साईडनं पण येण्यासाठी हे अडवणूक केलेली होती. किल्ल्याच्या दोन्ही साईडला पाणी, पाठीमागून मोठा बालाघाटचा डोंगर आहे. कडा चढून शत्रू काय आतमध्ये येऊ शकत नाही. हा बघा तलाव पूर्ण असा दिसत आहे ह्या साईडनं. हे धारूर पोलीस स्टेशन आहे. पूर्ण शासकीय इमारती ह्या शहराच्या बाहेर इकडे किल्ल्याच्या साईडला आलेल्या आहेत. आता हा बघा किल्ल्यामध्ये पाण्यासाठी जुन्या काळात बांधलेला हौद आहे, त्यामध्ये पाणी आहे. आता आपण या पायऱ्या चढून वर जाणार आहोत पुढे. आता इथून बघू शकताय धारूर पोलीस स्टेशन एकदम क्लिअर दिसत आहे. इथून किल्ल्याच्या त्या बाजूला आहे पोलीस स्टेशन धारूरचा. समोर एक बुरुज आहे, आता त्याच्यावरती आपण जाणार आहोत बुरुजावरती. त्या इथून बघा किल्ला पूर्ण असा दिसत आहे. इथून बघा किल्ला असा दिसत आहे पूर्ण. समोरचा हे मुख्य दरवाजा आहे तिथे. हा बुरुज आहे, इथे पण एक बुरुज आहे. इथे बघा असा पूर्ण खालून रस्ता आहे, इथून पण जायला. आपण समोरनं जाणार आहोत. बुरुजावरती पूर्ण अशा वेली वगैरे आलेल्या आहेत तिथं.
किल्ल्याच्या भिंती बघू शकता, अशा 5 ते 6 फूट रुंद आहेत. आता आपण इथून उतरून बाहेर जाणार आहोत. मातीने बांधलेल्या भिंती होत्या, आता तर भिंती पडलेल्या आहेत थोड्या. हा किल्ला आमच्या गावापासून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आहे. आता आपण मुख्य दरवाजापाशी आलेलो आहोत. आपण आता बाहेर पडणार आहोत. आता आपला किल्ला बघून झालेला आहे. आपण आता मेन मुख्य दरवाजातून बाहेर पडत आहोत. मुख्य दरवाजा बघू शकताय, त्याला असं लावलेलं आहे हे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.